तुम्हाला दिसत नाही इथंपर्यंत कसं येत आहे सर?
अंदाज आहे व.
आणि इथंपर्यंत यायचं कसं कळतंय?
अंदाज आहे व.
अंदाजावर.
हनुमान आणतो इथं घरात येतो.
चांगला आहे.
तर आजची होती आपली 73 वी म्हणून कामावर येताना हेल्मेट घालूनच पानं पण तोडून घेतली. घरात आले की सगळ्यात पहिलं काम आपलं एकच असतंय, ते म्हणजे पानं भिजत घालायचं. भिजत घालून 108 पानं नंतर धुवून पण घ्यावं लागतं, कारण ही आपली माळ डायरेक्ट देवापाशी जाणार. आतापर्यंत जे पण लोक आपल्याला भेटते ते फक्त आपल्याला एकच विचारत असते, देवासाठी करतोय पण रिझल्ट काय येतोय का? देव कधीच कुणाला दिसत नाही आणि देवाचा रिझल्ट पण कधीच कुणाला समजून येत नाही. आणि जे पण आपलं चालू आहे ते सगळं देवामुळेच चालू आहे, त्यामुळे देवासाठी काय केलेलं कधीच कॅल्क्युलेशन करा. आणि असं प्रत्येक पानावरती श्रीराम लिहित 108 पानाची ह्या लांबडी माळ करून पण घेतली. आणि सकाळी लवकर आवरून आपला खजिना घेऊन डायरेक्ट देवळात. आपलं गावचं ग्रामदैवत ते म्हणजे आपलं मारुतरायाचं आहे, त्यामुळे गावातल्या मंदिरात भरपूर अशी गर्दी असते. पण आज आपल्याला जरा लेट झाला, त्यामुळे गर्दी आपल्याला काही बघायला आणि आपला कायमचा विषय म्हणजे ओंबटसा केलं आणि डायरेक्ट देवाजवळ गावभर घुमणारा आवाज म्हणजे घंटा वाजवली आणि मंदिरात न चुकता दर्शनीवर असणारे ही अंध व्यक्ती. आपण पिशवीतून आणलेला एवढा मोठा खजिना काढून डायरेक्ट पुजारी मामाच्या हातात आणि पुजारी मामाने पण आपला खजिना छानपैकी मारुतरायाचा गळ्यात अडकवला. 108 पानाची 108 माळेमधली ही आहे 73वी. आपल्या राहिलेला 35 माळाचा प्रवास बघायचा असेल तर आपल्या पेजला फॉलो पण नक्की करा. आणि छानपैकी आपल्या मारुतरायाचा पुजारी मामा बरोबर एक फोटो पण काढून घेतला. 5 प्रदक्षिणा मारल्या आणि आपल्या मारुतरायाचा आशीर्वाद घेतला आणि आपल्या मंदिरातला प्रसाद घेतला आणि डोकं टेकवलं आणि मारुतरायाचा आशीर्वाद पण घेतला आणि शक्तिशाली अशी हनुमान चालीसा पण वाचून जाता जाता जय श्रीराम लिहायला विसरू नका. आणि कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. जय श्रीराम.